आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी Uddhav Thackeray यांच्या वक्तव्याची. देशाच्या गृहमंत्र्यांवर Uddhav Thackeray यांनी असभ्य भाषेमध्ये टीका केली आहे. अमित शहा यांची तुलना अहमद शाह अब्दाली याच्यासोबत केली आहे. त्यानंतर भाजपाकडून Uddhav Thackeray यांना चोख प्रत्युत्तर देण्यात आलंय. पुण्यामध्ये शिवसंकल्प मेळावा पार पडला. यावेळेस Uddhav Thackeray यांनी ही टीका केली आहे. दरम्यान त्यांच्या टीकेला भाजपाकडून चोख प्रत्युत्तर देण्यात आलंय. Uddhav Thackeray यांनी देशाच्या गृहमंत्र्यांवर असभ्य भाषेत टीका केली.
मग त्या अब्दालीला विचारा, अहमद शहाचा जो वं- वंशज वळवळतो ना इकडे इकडे येऊन बोंबलून गेला, त्यांना विचारा की हे हिंदुत्व म्हणून तुम्हाला संघ नको आहे का? निवडणुकीच्या शेवटच्या सुमारास नड्डा जे बोलले होते की आता आम्हाला संघाची गरज नाही, कारण संघाचं हिंदुत्व अमित शहाना मान्य आहे की नाही हे तुमच्या व- समोर मी जाहीर त्या अहमद शाह अब्दालीच्या राजकीय वंशज अमित शहाना विचारतोय.